स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत महाराष्ट्र राज्याचे सहकार संस्थेचे माजी सहआयुक्त व विशेष निबंधक व त्याचबरोबर ते साखर उद्योग महाराष्ट्राचे माजी संचालक देखील आहेत. सरांबद्दल बोलायचं झालं तर जे केवळ कृषी क्षेत्राचे जाणकार नाहीत, तर ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी झटणारे एक आदर्श नेतृत्व देखील आहे. जे कृषी क्षेत्रात एक चालतं बोलतं विद्यापीठ मानलं जातं. सर्व शेतकरी, विद्यार्थी आणि धोरणकर्त्यासाठी मार्गदर्शक ठरलेले राम खर्चे सर, डॉक्टर राम खर्चे सर आज आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. तर सरांचं मी मनापासून स्वागत करत आहे. सर, सर्वप्रथम या कार्यक्रमाची सुरुवात आपण आपल्या परिचयाने करूया.
ओम शांति भाई साहब.
ओम शांती.
और हमारे हमारे सभी भाई बहनें, सभी जो सुन रहे हैं, ऐसे सभी हमारे भाई बहनें, सभी को हमारा बहुत बहुत आदरपूर्वक नमस्कार और सभी को बहुत बहुत शुभकामनाएं.
हो सर. चालेल सर, आपण आपला हा वर्ग जास्त करून मराठीमधला आहे.
हमारा जो
आपण मराठीत बोललं तरी चालेल.
जी.
Yes sir.
तर आपण म्हटले, आपण परिचय थोडक्यामध्ये दिला, आणखी काही गोष्टी सांगायच्या.
हां, हां. Yes sir.
तर एक तर पहिली गोष्ट म्हणजे आम्ही जन्म जो आहे तो अतिशय साधारण, अत्यंत गरीब परिस्थिती असलेल्या अशा शेतकरी कुटुंबातला. आमचं गाव जे आहे ते बुलढाणा जिल्ह्यामधलं आहे आणि आम्ही स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये आणि बहुतांशी परीक्षांमध्ये आम्ही टॉपर असायचो.
अच्छा. अच्छा. अच्छा.
त्यावेळेला कृषी महाराष्ट्रामध्ये नव्हती, पण अकोल्याच्या कृषी महाविद्यालयामधून BSc agriculture 1967 गोल्ड मेडल आणि 2 सिल्वर मेडलसह पास केले, पहिला टॉपर.
हं. हं. अरे वाह!
त्यानंतर नागपूर विद्यापीठामधून MSc ॲग्रोनॉमीमध्ये, म्हणजे हा आमच्या ॲग्रिकल्चरमधला बेसिक सायन्सेसचा भाग असतो, कृषी विद्या त्याला म्हणतात, मध्येही आम्ही टॉपर म्हणून राहिलो.
हां. हं. अच्छा.
आणि त्याच वर्षी ज्या वेळेला साधारणतः 21 वर्ष वय झालं होतं, 22 चालू होतं, त्याच वर्षी आम्ही MPSCच्या परीक्षेला बसलो, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन, महाराष्ट्र लोकसेवा आयोग.
हं.
आणि त्यामध्ये आम्ही त्याच अटेम्प्टमध्ये क्लास 1 ऑफिसर म्हणून महाराष्ट्र सहकारी सेवा, Maharashtra cooperative services, government of महाराष्ट्राचं, त्यामध्ये आम्ही सिलेक्ट झालो आणि मार्च 1970 मध्ये आम्ही त्या सेवेला सुरुवात केली.
हं, हं. हं, हं. हं, हं.
1970 त्या सेवेला सुरुवात केल्यानंतर वेगवेगळ्या पदांवरती महाराष्ट्रामध्ये काम केलं. त्यामध्ये म्हणजे विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था, सहसंचालक साखर, साखर संचालक साखर महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर कृषी पणन संचालक महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्याचं जे आमचं पणन मंडळ आहे त्याचे कार्यकारी संचालक, अशा विविध पदांवर काम केलं.
हं, हं, हं.
आणि त्याच वेळेला आम्ही महाराष्ट्रामधून फार मोठ्या प्रमाणावरती आपल्या महाराष्ट्रामधलं जे आपलं अतिशय नावाजलेले जी फळं आहेत त्यामध्ये आपला आंबा आहे, हापूस आंबा, डाळिंब, द्राक्ष, संत्रा, ऑरेंजेस ही जी फळं आहेत आणि बाकी काही सुद्धा, कारण फुलांची शेती सुद्धा पुण्याच्या जवळपास नाशिक भागामध्ये बरीच त्यावेळेला वाढवण्याचाही प्रयत्न केला आम्ही आणि त्यामध्ये त्यांचं एक्सपोर्ट निर्यातीसाठी म्हणजे प्रयत्न केले.
हो. हं. हं, हं. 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 हं, हं. हं.
त्या प्रयत्नामध्ये आम्हाला शासनातर्फे, कृषी पणन मंडळातर्फे अनेक देशांना भेटी देण्याची संधीही मिळाली. त्यामध्ये प्रामुख्यानं म्हणजे अमेरिका आहे, नंतर ऑस्ट्रेलिया आहे, नेदरलँड आहे, हॉलंड आहे, न्यूझीलंड आहे, नेदरलँड म्हणजेच हॉलंड, फ्रान्स आहे, रशिया आहे, जर्मनी आहे, जपान आहे, हाँगकाँग आहे, सिंगापूर आहे, चीन आहे, अशा खूप देशांना आम्ही भेटी दिल्या.
अच्छा. बरोबर.
आणि त्यामधून आमच्या असं लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये हे आपली जे काय उत्पादकता आहे ती उत्पादकता ही अतिशय मोठ्या प्रमाणावरती वाढवण्याची आवश्यकता आहे.
अच्छा.
आणि ते वाढवण्यासाठी ग्रीन हाऊस कल्टिवेशन टेक्नॉलॉजी, ज्याला आम्ही हरितगृहामधली शेती म्हणतो, असाही वाढवण्यासाठी प्रयत्न म्हणून आम्ही पहिलं आपल्या देशामधलं हॉर्टिकल्चर ट्रेनिंग सेंटर हे तळेगाव दाभाडेला महाराष्ट्र कृषी पणन मंडळात सुरू केलं.
हं. हं. अच्छा.
आणि या सेंटरसाठी हॉलंड गव्हर्नमेंटकडनं म्हणजेच नेदरलँड गव्हर्नमेंटकडनं 4 कोटी रुपयाची ग्रँट मिळवण्याचा प्रयत्न करून ती 4 कोटीची ग्रँट आपल्याला मिळाली. आणि हे सेंटर जे आहे हे म्हणजे त्याची सुरुवात केली बांधकामापासून, कन्सेप्च्युअलायझेशन झालं त्या वेळेपासून तर साधारण 15 महिन्यामध्ये हे पूर्ण झालं. आणि याच्या उद्घाटनासाठी तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब, तत्कालीन राज्यपाल साहेब आणि आमचे कृषी पणन मंत्री, त्याचबरोबर महाराष्ट्रातील अनेक वरिष्ठ अधिकारी आणि विशेष म्हणजे हॉलंड गव्हर्नमेंटचे त्यावेळेचे म्हणजे दिल्लीच्या त्यांच्या ऑफिसमधले त्यांचे जे आपण ज्याला त्यांचं म्हणजे प्रतिनिधी म्हणतो ते प्रतिनिधी पण आले होते. आणि त्यांनी हॉलंड गव्हर्नमेंटतर्फे असा एक अवॉर्ड दिला की जे हॉलंड गव्हर्नमेंटनी जी ग्रँट दिली त्याची सर्वोत्तम आपण वापर करून अतिशय देखणं state of the art facility आपण निर्माण केली, ज्या सेंटरमधून महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जवळजवळ एक 60-70 हजारापेक्षाही जास्त शेतकऱ्यांना, अधिकाऱ्यांना हे ट्रेनिंग मिळालेलं आहे.
देशामधून अनेक ठिकाणचे लोक त्या ट्रेनिंगसाठी आले, बाहेरच्या देशांमधून सुद्धा काही लोक आले.
हं, हं, हं.
आणि याच प्रकारचं ट्रेनिंग सेंटर उभारल्या जावं म्हणून राजस्थानमध्ये सुद्धा अशाच प्रकारचं जयपूरला ट्रेनिंग सेंटर नंतर उघडण्यात आलं. अर्थात ते राजस्थान गव्हर्नमेंटने केलं. तर ही जी आहे यामध्ये त्याच दरम्यान आम्ही म्हणजे एकतर MA economics, नंतर इकॉनॉमिक्समध्ये PhD याही परीक्षा पास केल्या, एक्सटर्नली केल्या.
बरोबर. हं.
आणि महाराष्ट्रातील उद्योगासंबंधी आम्ही प्रबंध लिहिला आणि त्यामध्ये आम्ही महाराष्ट्रातील साखर कारखानदारीची जी काय त्यावेळेच्या त्यामध्ये दिसून आलेल्या काही त्रुटी होत्या, अडचणी होत्या व्यवस्थापनामधल्या, त्या निदर्शनाला आणून दिल्या, ज्याचा धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी खूप उपयोग झाला.
अच्छा.
आम्ही 1992-93ला कृषी पणन मंडळाचे, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाचे सरव्यवस्थापक म्हणून होतो. सहकार खात्यामध्ये अप्पर निबंधक होतो, ते डेप्युटेशनवरती तिथे होतो.
हं.
त्या आम्हाला स्ट्रॉबेरीच्या उत्पादकतेविषयी, स्ट्रॉबेरी प्रोडक्शनच्या संबंधी अभ्यास करण्यासाठी आणि स्ट्रॉबेरीची जास्त उत्पादन देणारी रोपं ही कॅलिफोर्नियामधून मागवण्याच्या संदर्भामध्ये आम्हाला कॅलिफोर्नियामध्ये व्हिजिट करण्याची संधी मिळाली. आणि त्यावेळेला आमच्या असं लक्षात आलं की स्ट्रॉबेरी हे पीक महाराष्ट्रामध्ये जे महाबळेश्वरला होतं, म्हणजे पिकतं, म्हणजे हे 1993 आहे आणि देशामध्ये काही ठिकाणी हिल स्टेशन्सवरती ते होतं, कुमाऊ हिल्समध्ये होतं, हिमालयामध्ये किंवा इतर ठिकाणी होते.
अच्छा. हं. बरोबर. हं.
तर ते स्ट्रॉबेरीचं पीक हे महाराष्ट्रामध्येच काय पण आपल्या देशामध्ये अनेक ठिकाणी प्लेन्सवरती, म्हणजे डोंगरावरतीच नाही तर खाली प्लेन्सवरती सुद्धा होऊ शकते, याबद्दल आम्ही ते सप्रयोग सिद्ध केलं आणि स्ट्रॉबेरीच्या उत्पादन तंत्राविषयी मराठी आणि इंग्रजीमध्ये पुस्तक लिहिलं आणि तेच पुस्तकाचं नंतर हिंदी ट्रान्सलेशन झालं.
अच्छा.
आणि या स्ट्रॉबेरीचे मग नंतर खूपच वाढ झाली, आपल्या महाराष्ट्रातही झाली आणि इतर राज्यामध्येही झाली. आपल्याला सांगायला आम्हाला आनंद वाटतो की मागच्या 2 वर्षापूर्वी तपोवनच्या आपल्या माउंट अबूच्या म्हणजे ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाचा जो तपोवन फार्म आहे आपला, त्या फार्मवरती सुद्धा ती लागवड करण्यात आली आणि ती यशस्वी झाली आणि तिथे तपोवनला स्ट्रॉबेरी ही चांगली येऊ शकते असं निदर्शनाला आलं, दिसून आलं.
बरोबर.
आणि ती त्यावेळेला तिथल्या आपल्या वरिष्ठ भाई बहिणींनी, आपल्या दादींनी, आपल्या सगळ्यांनी ती चाकली स्ट्रॉबेरी, बाबांना त्याचा भोग लावला गेला. हे बाबांनी दिलेली संधी आहे. हे जे काही सगळं झालं हे सर्व परमेश्वराच्या हे करवलं आमच्या हातून असं म्हटलं पाहिजे, असं या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो.
<chuckles> हं. Yes, yes. हं. सर मला एक विचारायचं आहे की हां.
परिचय तसा बऱ्याच गोष्टी,
मला एक विचारायचं आहे.
परिचयामध्ये खूप काही गोष्टी आहे, पण जास्त वेळ
नाही, नाही, नाही. एकदम व्यवस्थित आहे. मला हे विचारायचं की आपण जर आपला परिचय बघितला, आपली कारकीर्द बघितली की खूपच मोठी आहे. तर तुम्हाला या क्षेत्रात वळायचं याची प्रेरणा कशी काय प्राप्त झाली?
याच्या अगोदर एक दोन गोष्टी आम्हाला सांगू इच्छितो आम्ही आपल्याला, त्या परिचयामधल्या आहेत, पण त्याचं म्हणजे आपल्या या निगडीत आहे तो विषय.
हां, हां, सांगा. हां. बरोबर.
आम्ही रिटायर नंतर 2006 मध्ये खरे आम्ही रिटायर झालो गव्हर्नमेंट सर्व्हिसमधून.
अच्छा.
आणि नंतर मग मला यशदा नावाची जी आमची महाराष्ट्र राज्याची वरिष्ठ अधिकाऱ्यांना शिक्षण देणारी इथे संस्था आहे, त्या संस्थेमध्ये डेप्युटी डायरेक्टर जनरल म्हणून तिथे तिथल्या डायरेक्टर जनरलनी काही काळासाठी नेमलं.
हां.
आणि त्यावेळेला तिथे आम्ही म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग आणि UPSC यांच्या ज्या परीक्षा होतात त्याच्यासाठी विद्यार्थी तयार करण्यासाठी म्हणून तिथे एक ट्रेनिंग सेंटर ते सुरू केलं.
हां.
ते अगदी थोड्या दिवसामध्ये सुरू झालं.
बरोबर.
त्यावेळेचे डायरेक्टर जनरल असं म्हणाले होते, रत्नाकर गायकवाड साहेब म्हणून त्यांचं नाव होत आहे, ते म्हणाले होते की खूप दिवसापासून ते हा प्रयत्न करत होते आणि तुम्ही हे केलं याबद्दल मला खूप फार आनंद वाटतो आहे आणि मला तुमचं अभिनंदन करा असं वाटतं. त्यानंतर काय झालं की महाराष्ट्र कृषी स्पर्धाक्षम प्रकल्प आपल्या देशामध्ये 6 ठिकाणी जागतिक बँकेच्या मदतीनं कृषी क्षेत्रामध्ये आणि विशेष करून कृषी पणन क्षेत्रामध्ये काही कार्य करावं, शेतकऱ्यांना जास्त भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाची आपल्याला काढणीच्या नंतरचं व्यवस्थापन चांगलं झालं पाहिजे, या अशा अनेक गोष्टींच्या बद्दल जागतिक बँकेने काही कर्ज द्यायचं मान्य केलं होतं.
हां. हं.
आणि देशामध्ये 6 ठिकाणी स्पर्धाक्षम प्रकल्प सुरू करावेत म्हणून ते त्यांनी आपल्याला सांगितलं.
हं.
तर केंद्र सरकारकडनं ह्या सूचना आल्यानंतर सरकारने त्यामध्ये आम्हाला या प्रकल्पाचं पहिलं म्हणजे हा प्रकल्प सुरू करण्यासाठी म्हणून त्याचं प्रोजेक्ट डायरेक्टर आणि चीफ कन्सल्टंट म्हणून नेमलं.
हं, हं.
तो प्रकल्प त्याचं पूर्ण तयार करणं, त्याच्या मंजुरीसाठी प्रयत्न करणं, त्याच्यासाठी सर्व कागदपत्र तयार करणं हे शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्फत किंवा त्यांच्या सहकार्यानं आणि जागतिक बँकेच्या अधिकाऱ्यांच्या सहकार्याने आपण पूर्ण केलं. हा प्रकल्प 2010 साली 11 साली लॉन्च झाला आणि हा प्रकल्प जवळजवळ 18 पर्यंत चालला. त्याच दरम्यान आणि त्याचे फार चांगले रिझल्ट आले. अनेक कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये सुधारणा झाल्या. कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये धान्य चाळणी यंत्र वगैरे सारख्या मोठमोठे आपले उद्योग निर्माण झाले आणि ग्रामीण भागामधले सुद्धा मार्केट्स म्हणजे ज्याला आठवडी बाजार म्हणतो आपण, बाजारहाट, त्यामध्येही सुधारणा काही झाल्या.
हो.
त्याचबरोबर आपण काही असे छोटे छोटे प्रकल्प कृषी उत्पादनावर आधारित प्रक्रिया प्रकल्प सुरू व्हावेत म्हणून काही प्रोजेक्ट प्रोफाईल्स त्यामधून तयार केल्या गेल्या. त्यातही खूप मोठ्या प्रमाणावरती म्हणजे प्रकल्प तसे सुरू झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये.
याचा परिणाम असा झाला की हे चांगला प्रोजेक्ट आहे म्हणून या प्रोजेक्टचं एक्सटेन्शन म्हणून किंवा याला दुसरा प्रोजेक्ट म्हणून एक वेगळा प्रोजेक्ट गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने स्मार्ट नावाचा प्रोजेक्ट हा सुरू केलेला आहे आणि आता तो चालू आहे, तो कार्यान्वित आहे. हा MSCP जो महाराष्ट्र कृषी स्पर्धाक्षम प्रकल्प 2017-18 मध्ये हा पूर्ण झाला, म्हणजे पूर्ण इम्प्लिमेंटेशन झालं आणि हा दुसरा प्रोजेक्ट जो आहे त्या दरम्यान तो सुरू होऊन आता त्याचं इम्प्लिमेंटेशन सुरू आहे. तर सांगायचं असं की त्याच काळामध्ये साधारणतः 2015 मध्ये महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रामध्ये जे 4 कृषी विद्यापीठ आहे त्या चारही कृषी विद्यापीठांना साधारणतः कोऑर्डिनेट करण्यासाठी, त्यांच्यावरती काही लक्ष ठेवण्यासाठी म्हणा किंवा त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी अशी एक बॉडी आहे, तिचं नाव आहे महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषद.
हं.
महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषद हिचं मुख्य कार्यालय पुण्यात आहे. चारही विद्यापीठांचा ते संबंध असतो आणि त्याचे अध्यक्ष महाराष्ट्राचे कृषी मंत्री असतात.
बरोबर.
तर 2015 मध्ये मार्चमध्ये आम्हाला महाराष्ट्र राज्य शासनानं या परिषदेचं उपाध्यक्ष म्हणून नेमलं आणि राज्यमंत्री पदाचा दर्जा दिला.
अच्छा. <chuckles>
त्यामुळे 2015 साली आम्हाला राज्यमंत्री पदाचा दर्जा या उपाध्यक्ष म्हणून मिळाल्यानंतर त्यावेळेला आम्हाला म्हणजे इथल्याच आपल्या काही आमचे काही कृषी क्षेत्रात काम करणारे काही भाऊ बहिणी आपले ब्रह्माकुमारीजमध्ये, त्यांनी आपल्या हेडक्वार्टरला माउंट अबूवरनं आम्हाला एका तिथल्या कार्यक्रमासाठी निमंत्रण आणलं.
हां.
ते म्हणाले की तुम्हाला तिथे एक अशी परिषद आहे.
अच्छा.
हा 2015ची हे डिसेंबर महिना होता.
अच्छा.
2015 डिसेंबर, दादी जानकीजींचा 100वा वाढदिवस. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने तिथे आम्हाला बोलावलं.
अच्छा.
तिथे एक कार्यक्रमही होता आणि दुसरा एक तिथे एक कृषीची परिषद होती. त्या परिषदेसाठी बोलावलं, आम्ही त्याला गेलो आणि आम्ही तिथे गेल्यानंतर आम्ही त्यावेळेला आमच्या म्हणजे युगुलांबरोबर गेलो होतो, आम्ही दोघंही गेलो होतो आणि आम्ही तिथे 4 दिवस राहिलो, सगळा परिसर पाहिला, सगळे प्रोजेक्ट्स पाहिले, आपलं सोलर जनरेशन प्लांटही पाहिला, तपोवन फार्मही पाहिला, बाकीच्या अनेक गोष्टी आम्ही तिथल्या डायमंड हॉल पाहिला आणि माउंट वरती सुद्धा ज्ञान सरोवर आहे, पांडव भवन आहे, सगळं पाहिलं.
हं, हं. बरोबर, बरोबर.
आणि पाहिल्यानंतर असं लक्षात आलं, दादी जानकीजींशी सुद्धा त्या अतिशय म्हणजे थोर आम्ही असं म्हणू की तपस्वी एक मोठ्या दादींशी आमची मुलाखत पण झाली आणि त्यांनी दृष्टी दिली आणि बाकीच्या तिथल्या आमच्या वरिष्ठ भाऊ बहिणींची बाबांची दृष्टी त्यावेळेला जी पडली आणि त्यावेळेला बाबांनी आम्हाला सिलेक्ट केलं आणि आम्ही असं आमच्या लक्षात आलं, अनुभव असा आला की हे दुसऱ्या कोणाचंही कार्य नाही, हे प्रत्यक्ष परमात्माच करू शकतो.
हं.
25,000 ते 30,000 लोक बाईसाहेब त्यावेळेला डायमंड हॉलमध्ये बसलेले होते आणि आम्हाला असं वाटतं मी नाही करू शकत, हे परमात्माच करू शकतो आणि हे त्याचं.
अच्छा. हं, हं.
आणि त्यामुळे आम्हाला ती प्रेरणा मिळाली ही प्रेरणा जी आहे याचं परत स्रोत जो आहे तो लहानपणापासून आम्ही भक्तीमध्ये होतो.
हं, हं.
खूप म्हणजे अगदी आमचे वडील वारकरी होते, तर पहिल्या दुसऱ्या वर्गापासून वेगवेगळे म्हणजे काही कीर्तन किंवा सत्संग आम्ही अटेंड करायचो वैष्णव पंथातले, आमच्या वारकरी संप्रदायातले.
अच्छा.
नंतर जे पोथी असते, पोथी किंवा ग्रंथ म्हणतात, ग्रंथपठण असते, ते आम्ही ऐकायला जायचो, प्रवचन ऐकायला जायचो. आणि पुढे पुढे त्यामध्ये खूप गोडी वाढली आणि ती कंटिन्यू राहिली. पांडुरंगाचं, विठ्ठलाचं, म्हणजे पंढरपूरच्या विठ्ठलाचं, आळंदीचे ज्ञानोबांचं, आणि त्याचबरोबर म्हणजे आम्ही मग भारतामध्ये खूप तीर्थयात्रा केल्या, खूप तीर्थयात्रा केल्या. कृष्णाची सर्व ठिकाण आम्ही पाहिली आणि आम्ही म्हणजे अनेक ठिकाणी गेलो.
हं, हं.
आणि त्या ह्या भक्तीचं जे फळ आहे, बाबांनी जे आता जे सांगितलं ते आम्हाला असं लक्षात आलं की आपण जे त्यांना सारखं त्याला आम्ही म्हणजे त्याच्या मारत होतो की देवा तू कुठे आहेस, परमात्म्या तू कुठे आहेस, भगवंत आम्ही सारखी तुला भेटण्याची आमची आश आहे.
Yes, yes, yes. हं, हं.
तर त्याचं फळ म्हणून हे बाबांनी, परमात्म्याने आम्हाला दिलं आणि त्यामुळे आम्ही या ब्रह्माकुमारीच्या कार्याकडे आम्ही वळलो.
अच्छा.
2016च्या जानेवारीमध्ये आल्यानंतर आम्ही कोर्स केला 7 दिवसाचा.
अच्छा. Yes, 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 yes.
2016 मध्येच आम्ही योगाचा, आणि मग तेव्हापासून आम्ही रेग्युलर आहोत.
तुमच्या एवढ्या Yes, yes, yes. तुमच्या अखंड जीवनाच्या भक्तीचं फळ तुम्हाला हे मिळालं, की ईश्वराचा सत्य परिचय तुम्हाला प्राप्त झाला. बरोबर. सर मला एक विचारायचं आहे. <clears throat> तुम्ही आता ज्याप्रमाणे तुम्ही परिचयामध्ये सांगितलं, की वेगवेगळ्या पदावर तुम्ही काम केलेलं. त्याचबरोबर तुम्ही महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आधुनिकीकरण देखील केलेलं आहे. त्याचा शेतकऱ्यांना नेमका काय फायदा झाला? काय सांगता येईल याबद्दल?
भाई साहेब बघा, कृषी उत्पन्न बाजार समित्या ह्या महाराष्ट्रात म्हणजे जवळजवळ प्रत्येक तालुक्याला कृषी उत्पन्न बाजार समिती आहे.
हो.
एकूण कृषी उत्पन्न बाजार महाराष्ट्रामध्ये 297, 96, 97 आहेत. सगळ्यात मोठी बाजार समिती वाशी आहे, वाशीची कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई, आणि पुण्याची त्याच्या खालोखाल आहे.
हां. हं.
नागपूरची खूप मोठी आहे, अशा नाशिकची पण आहे, कोल्हापूरला आहे, सोलापूर, ह्या सगळ्या बाजार समित्या ज्या आहेत यांची स्थापना ही मुळात इतर राज्यातही बाजार समिती आहे.
हं.
दिल्लीला आझाद मंडी जी आहे आपली ती बाजार समितीच आहे. ह्या ज्या बाजार समित्या आहेत, बाजार समितींचा मुख्य स्थापनेमागचा जो हेतू होता आणि आहे तो म्हणजे शेतकऱ्यांचं मध्यस्थांच्या माध्यमातून जे काय त्यांना म्हणजे कमी फायदा दिला जातो, तर ते कमीत कमी त्यांचे मध्यस्थांचं ते हस्तक्षेप जो आहे तो कमीत कमी करावा, त्यांच्या त्या शेतकऱ्याचा जो ऍक्सेस आहे बाजाराशी तो जास्तीत जास्त वाढवावा, शेतकऱ्याला अधिक भाव मिळावा आणि शेतकऱ्याचं शोषण होऊ नये यासाठी म्हणून ह्या कृषी उत्पन्न बाजार समित्या ह्या स्थापन झालेल्या आहेत.
बरोबर. हं.
या कृषी उत्पन्न बाजार समित्या ह्या सरकारी संस्था नाही आहे, ह्या ऍक्च्युली महाराष्ट्र किंवा त्या त्या राज्याच्या महाराष्ट्र कृषी उत्पन्न बाजार समिती हा नियंत्रण कायदा म्हणून आहे आणि त्या कायद्याखाली, त्या कायद्या अंतर्गत ह्या बाजार समित्या आहेत आणि ही लोकल बॉडी समजली जाते.
हं, हं.
यामध्ये सुद्धा म्हणजे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी, व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी असे निवडून येतात आणि दर 5 वर्षाला त्याची होत असते आणि मग त्या माध्यमातून हे होतं.
अच्छा. हं, हं.
तर या बाजार समित्यांवरती शासनातर्फे नियंत्रण करण्यासाठी म्हणून कृषी पणन विभाग आहे आणि त्या कृषी पणन विभागाचे आम्ही 2001 साली संचालक झालो.
हं. हां. बरोबर.
कृषी पणन संचालक पद आहे आणि तेच पद आम्हाला 2001 साली जे मिळालं त्याच वेळेला महाराष्ट्र कृषी पणन मंडळाचे कार्यकारी संचालक म्हणूनही त्यावेळेला ते पद कृषी पणन संचालकांच्याच कडे असायचं. अर्थात त्याच्या अगोदरही विभागीय निबंधक असताना किंवा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था त्याच्या अगोदर असताना या कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या कार्याशी आमचा परिचयही होता आणि त्यांच्यावरती नियंत्रण जिल्हा उपनिबंधकांचं किंवा विभागाच्या सहनिबंधकांचं सुद्धा असतंच.
हं, हं.
पण खऱ्या अर्थानं जे काम झालं कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या कार्यामध्ये पारदर्शीपणा आणण्याचं, हे 2001 मध्ये आम्ही कृषी पणन संचालक झाल्यानंतर आमच्या हातून काही घडलं, म्हणजे बाबांनी ते घडवलं आमच्या, असं आम्ही म्हणू.
हां. हं. अच्छा.
मग त्यावेळेला म्हणजे बाजार समितींना प्रॉपर मार्गदर्शन, बाजार समित्यांचे प्रश्न समजून घेऊन कुठे कुठे आपल्याला म्हणजे त्यांच्यामध्ये आपण फार मोठ्या प्रमाणावरती कृषी माल तारण योजना राबवली.
चला. हं, हं. हं, हं.
म्हणजे शेतकऱ्यांचा माल जो येत होता तो कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या गोडाऊन्समध्ये ठेवायचा आणि त्या मालावरती त्या शेतकऱ्यांना कर्ज द्यायचं. मग हे पैसे कुठून मिळणार? तर कृषी पणन मंडळ या बाजार समित्यांना 6% व्याजाच्या दराने कर्ज द्यायचं आणि ते कर्ज मग शेतकरी यांना ऍडव्हान्स म्हणून दिला जायचं त्या मालापोटी 60% 70% ऍडव्हान्स. आणि मालाचे भाव असं दिसतं बघा, तुम्ही जर पाहिलं तर जेव्हा माल तयार होतो, उदाहरणार्थ सोयाबीन धरूया, नोव्हेंबर डिसेंबर मध्ये जो भाव असतो ना, तर ती सोयाबीन त्यावेळेला तयार होते तेव्हा तो भाव असतो, आणि तो भाव म्हणजे आम्ही असताना साधारणतः तो भाव त्यावेळेला 3000 किंवा 4000 रुपये क्विंटल असेल, आता थोडा जास्त असेल, तर तोच भाव 500 ते 1000 रुपयांनी, कधी कधी 2000 रुपयांनी मार्च एप्रिल पर्यंत वाढून जायचा. मग तो फायदा जो आहे त्याला मिळायचा नाही.
हं.
तर असं त्यावेळेला मोठ्या प्रमाणावरती आपण ही योजना कार्यान्वित केली. त्याचबरोबर या मालाला नुसतं बघा, शेतकऱ्यांनी जर थोडंसं स्वच्छ करून आणला, म्हणजे गहू असेल किंवा ज्वारी असेल, काही कुठलाही माल घ्या, तूर असेल किंवा तुरीची डाळ असेल किंवा सोयाबीन असेल, कोणताही माल घ्या, याला थोडंसं चाळणी करून आणलं, साफ करून आणलं ना तरी सुद्धा मार्केटमध्ये 300 रुपये भाव वाढून जातो.
हं.
मग हे लोक का नाही आणत शेतकरी आमचे साफ करून?
हं.
त्यांच्याकडे एकतर तात्काळ विकण्याची त्यांना गरज असते. ते म्हणतात तात्काळ विकला आम्हाला पैसे मिळते, त्यांना गरज असते म्हणून ते विकतात. मग ते ठेवू शकत नाही, तर ठेवण्याची व्यवस्था अशीच आपण करायचा प्रयत्न केला. त्याचबरोबर त्यांनी साफ करून आणावा म्हणून त्यासाठी प्रबोधन, मार्गदर्शन हे केलं. आणि त्याच्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये धान्य चाळण यंत्र किंवा धान्य साफसफाई करणार जे कमी दराने 5 रुपये 7 रुपये पोत्याप्रमाणे क्विंटलप्रमाणे शेतकऱ्याला त्याचा माल साफ करून मिळावा यासाठी फार मोठ्या मोठ्या मशिनरीज अनेक बाजार सुरुवात झाली.
हं. हं.
ती सुरुवातीला एका मार्केट कमिटीने केली, नंतर 3 ठिकाणी झाली, नंतर 10 ठिकाणी झाली. आता जवळजवळ महाराष्ट्रातल्या 100 मार्केट्समध्ये ही सुविधा आहे. अर्थात तो महाराष्ट्र स्पर्धाक्षम प्रकल्पाचाही त्याला फायदा मिळाला.
अच्छा. अच्छा.
त्याचबरोबर आपण कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या अधिकाऱ्यांचं, तिथे मुख्य अधिकारी असतो बघा सचिव, सेक्रेटरी, आणि मग त्यांचा स्टाफ असतो, तर त्यांचं प्रशिक्षण, कारण त्यांना ट्रेनिंग आवश्यक आहे.
हं.
त्यांना ट्रेनिंग फारसं नव्हतं असं म्हटलं तरी चालेल. ते ट्रेनिंगचे अतिशय सिस्टमॅटिक असे प्रोग्राम सुरू केले आणि त्यांना ट्रेनिंग दिलं.
हं, हं.
त्याचबरोबर निवडून आलेले आमचे सभापती, उपसभापती म्हणजे बाजार समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्या तिथल्या बाजार समिती, ज्याला समिती म्हणतो किंवा मॅनेजिंग कमिटी म्हणतो, त्याचे सदस्य यांचंही ट्रेनिंग आपण सुरू केलं.
बरोबर.
आणि हे ट्रेनिंग जे आहे हे आपण काही यशदामध्ये घेतले आणि काही प्रोग्राम जे आहे सातत्याने हे प्रोग्राम सुरू ठेवले.
अच्छा.
ते प्रोग्राम्स आपण म्हणजे तळेगावला आपण जे हॉर्टिकल्चर ट्रेनिंग सेंटर म्हटलो त्या ठिकाणी आपण एक दुसरं एक आणखी इन्स्टिट्यूटची स्थापना तिथे केलेली आहे.
हो.
तिचं नाव आहे Maharashtra post harvest technology institute, national institute of post harvest technology. म्हणजे ते राष्ट्रीय असं केलेलं आहे, पण ते ट्रस्ट आहे, ट्रस्ट केलेली आहे. महाराष्ट्राचे कृषी मंत्रीच त्याचे अध्यक्ष आहेत आणि हे डायरेक्टर ऑफ मार्केटिंग जे आहे आमचे डायरेक्टर ऑफ ॲग्रिकल्चर मार्केटिंग किंवा मार्केटिंग बोर्डाचे मॅनेजिंग डायरेक्टर हे त्याचे सचिव आहेत. तर तिथे सुद्धा हे ट्रेनिंग प्रोग्राम्स आपण फार मोठ्या प्रमाणात सुरू केले. आणि मग मार्केट कमिट्यांमध्ये डिस्प्ले बोर्ड्स लावणं, म्हणजे डिस्प्ले बोर्ड्स याचा अर्थ एक्झॅक्टली काय बाजारभाव चाललेले आहे त्याची माहिती, आपण बाजारभावांची माहिती लोकांना दररोज मिळेल अशी व्यवस्था काही ठिकाणी केली.
हं.
नंतर मोबाईल लोक लागल्यानंतर त्याच्यामध्ये ते ॲपच्या माध्यमातून ती माहिती झाली.
हं, हं.
ॲगमार्कनेट नावाचा केंद्र शासनाचा फार मोठा प्रकल्प आपण महाराष्ट्रामध्ये अतिशय तातडीने सुरुवातीपासून राबवला.
गोडाऊनचं मी जे बोललो ते मार्केट कमिटी पुरतंच आपण मर्यादित ठेवलं नाही, तर महाराष्ट्रातल्या अनेक सहकारी संस्थांना, अनेक म्हणजे विविध कार्यकारी सेवा संस्था, नंतर खरेदी विक्री संघ, कृषी प्रक्रिया संस्था, अशा अनेक संस्थांना या गोडाऊनची स्कीम गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची स्कीम होती आणि अजूनही आहे ती, ज्याच्यामध्ये 25% अनुदान आहे, ती सुरू केली.
हं, हं.
नंतर कांद्याच्या स्टोरेजेससाठी कांदा चाळीची योजना फार मोठ्या प्रमाणात राबवली आपण आणि पणन मंडळाच्या माध्यमातून आपण ती सबसिडी शेतकऱ्यांना द्यायचो. कृषी विभागाची ही योजना होती, पण पणन मंडळामार्फत ती राबवल्या जायची, नंतर ती कृषी विभागात राबवते. तर असे ह्या जे काही उपक्रम झाले याला जोड म्हणून बरं का भाई साहेब, एक कृषी मित्र, कृषी पणन नावाचं आपण कृषी पणन मंडळातर्फे मासिक सुरू केलं.
हं, हं. हं, हं.
हे 2001 पहिली मिटिंग झाली आमची, मला आठवते सप्टेंबर 1.
अच्छा. बरोबर.
तर आमचे मंत्री अध्यक्ष त्यावेळेचे कृषी पणन मंत्री, तर आम्ही म्हटलं की हे दर महिन्याला झालं पाहिजे, ते होत नव्हतं, कधीतरी एखाद्या वेळेला काही असं तर व्हायचं.
हं.
आम्ही म्हटलं तसं नाही, हे दर महिन्याला व्हायला पाहिजे.
तर मित्रांनो, आपण बघतोय की आपल्या कार्यक्रमात सहभागी झाले होते की महाराष्ट्र राज्याचे सहकार संस्थेचे माजी सहआयुक्त राम खर्चे सर आणि त्यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये जे जे कार्य केले होते, त्या कार्याची आता आपल्याला माहिती देत होती, की त्यांनी किती मोठे कार्य केलेले. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं, की कृषी पणन मित्र मासिकाची देखील स्थापना त्यांनी केली होती, की शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून त्यांनी पुष्कळशी कार्य केलेली आणि शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल हाच त्यांचा उद्देश होता. तर मित्रांनो, अशा प्रकारे ते कार्य करत राहिले आणि त्याचबरोबर काही काळानंतर त्यांनी सांगितलं कार्यावर असताना देखील त्यांचा संपर्क ब्रह्माकुमारी विद्यालयाशी आला आणि प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाशी संपर्क आल्यानंतर त्यांनी ब्रह्माकुमारीच्या मुख्यालयाला त्यांनी भेट दिली आणि मुख्यालयाला भेट दिल्यानंतर त्यांनी इथलं जे तपोवन आहे, या तपोवनाचा काही भाग पाहिला. या तपोवनामध्ये देखील ॲग्रीकल्चर विभागासाठी कार्य केलं जातं हे त्यांनी पाहिलं आणि इथे देखील त्यांनी सांगितलं की स्ट्रॉबेरीसाठी त्यांनी स्ट्रॉबेरी उगवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि त्यांचे प्रयत्न ते सक्सेस झाले. त्यांनी स्ट्रॉबेरीचं उत्पादन देखील इथे सुरू केलं. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये नुसतं महाबळेश्वरलाच स्ट्रॉबेरीचं उत्पादन निघत होतं, परंतु इतर देखील ठिकाणी कशा प्रकारे उत्पादन होईल याकडे त्यांनी हा प्रयत्न केलेला आहे. आणि मित्रांनो, आता आपण त्यांच्या कार्याचा अनुभव ऐकतच आहेत की कशा प्रकारे त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांसाठी किंवा बाजार समित्यासाठी त्यांनी कशाप्रकारे कार्य केलं, जे बाजार समित्यांचे त्यांनी आधुनिकीकरण केलं, शेतकऱ्यांना फायदा कसा होईल यासाठी त्यांनी मार्ग केलं. आणि एकच नाही बाजार समिती, तर त्या महाराष्ट्रातल्या आता अनेक बाजार समित्या आहेत त्यांचं आधुनिकीकरण केलं. आणि त्याचबरोबर तळेगाव दाभाडे येथील बागायती प्रशिक्षण केंद्र यांचं त्यांनी निर्माण केली आणि त्याचा फायदा महाराष्ट्र सरकारला देखील झाला. आणि या कृषी क्षेत्रात निर्यात वाढवण्यासाठी देखील त्यांनी वेगवेगळ्या देशांमध्ये प्रवास केला आणि त्या प्रवासाचा फायदा महाराष्ट्र शासनाला कसा होईल, त्यांच्या कार्यामध्ये कसा होईल, हा देखील त्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर देखील आपण बघितलं की साखर उद्योग क्षेत्रामध्ये देखील ते संचालक होते. तर संचालक असताना देखील त्यांनी खूप मोठे कार्य केलेले. तर मित्रांनो, तर हे होते डॉक्टर राम खर्चे सर. काही कारणामुळे त्यांचं नेटवर्क गेलेलं असेल. तर मित्रांनो, घेऊया इथेच विश्रांती. पुन्हा भेटूया अशाच आगळ्या आणि वेगळ्या व्यक्तिमत्वाबरोबर. धन्यवाद.